गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या Praniti Shinde यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. आमदार Praniti Shinde या मागील काही दिवसांपासून सोलापूर लोकसभा मतदारसंघात विविध ठिकाणी काँग्रेससह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत आल्या असून मतदारसंघातील विविध प्रश्न समजावून घेत आल्या आहेत. तर अनेक ठिकाणी मतदारांशीही संवाद साधत आले आहेत. नुकतेच त्यांनी विधानसभेत Mangalvedha तालुक्यातील अनेक वर्षे रखडलेल्या 24 गावच्या पाणी प्रश्नाकडेही सभागृहाचं लक्ष वेधलं होतं. तर आजपासून Praniti Shinde या Mangalvedha तालुक्यातील विविध गावच्या गावभेट दौऱ्यावर आल्या आहेत. मात्र Mangalvedha तालुक्यातील पाटखळ येथे त्यांना Maratha Aarakshan आणि 24 गावच्या पाणी प्रलंबित प्रश्नाकडे राजकीय नेते दुर्लक्ष करत असल्याच्या भावनेतून त्यांच्या पाटखळ दौऱ्यास विरोध करीत बैठक घेण्यास प्रतिबंध केला. लोकसभेच्या संभाव्य उमेदवार म्हणून Praniti Shinde या गावभेट देण्यास आजपासून सुरुवात करीत असतानाच त्यांना पहिल्याच दिवशी विरोधाचा सामना करावा लागल्याचं चित्र आहे.